माळेवाडीत मूलभूत सुविधांचा अभाव असताना विकास झाला म्हणणे म्हणजे विकासाचा अपमान असल्याची टीका भाजपचे उमेदवार जयश्री एकतपुरे यांनी केली आहे. माळेवाडीत मूलभूत सुविधांचा अभाव असताना विकास झाला म्हणणे म्हणजे विकासाचा अपमान असल्याची टीका भाजपच्या उमेदवार जयश्री एकतपुरे यांनी केली. पाणी टंचाई, खड्ड्यांनी भरलेले रस्ते आणि वाढते अपघात पाहता नागरिकांची परिस्थिती गंभीर असल्याचे त्या म्हणाल्या.
की प्रत्येक भागातल्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या मिटवण्यासाठी म्हणजे आम्ही अतोनात प्रयत्न करू. की जसे आम्ही आता फेरी करताना प्रत्येक ठिकाणी बघितले की ठिकठिकाणी रस्ते व्यवस्थित नाही, आम्हाला धड रस्त्याने नीट चालता येत नाही, तर सामान्य लोकांच्या, सामान्य जनतेची काय अवस्था होत असेल यावरून आपल्या लक्षात येते. आम्ही भारतीय जनता पार्टी ही लोकांच्या मूलभूत गरजा नक्कीच पूर्ण करू, विकसित करू. तसेच आमचे मार्गदर्शक रामभाऊ सातपुते हे आम्हाला पदोपदी पाठिंबा देतात, व्यवस्थित मार्गदर्शन करतात. म्हणून माझं जनतेला आव्हान आहे की जसं भारतीय जनता पार्टीने महिलांसाठी लाडकी बहिणी योजना चालू केली, त्यानंतर रेशनचा जो काय फायदा आहे तो भारतीय जनता पार्टीमुळेच आज आपल्याला फ्रीमध्ये रेशन मिळत आहे. आयुष्यमान भारत कार्ड ही महिलांसाठी त्यांनी सेवा चालू केलेली आहे. तसेच एसटीत अर्ध तिकीट आहे ते भारतीय जनता पार्टीमुळेच माझ्या महिलांना आहे. महिलांना एक उच्च सुशिक्षित स्थान हे केवळ एक भारतीय जनता पार्टीने दिलेले आहे. आपण इतर भागाभागात बघतो की महिलांना सन्मानाचा अधिकार, मान सन्मान हे केवळ एक भारतीय जनता पार्टीच देऊ शकते. म्हणून माझ्या सर्व बंधू भगिनींना अत्यंत कळकळीची विनंती आहे की तुम्ही कमळ या चिन्हावर मत द्या आणि आम्हाला भरघोस प्रचंड मताने विजयी करा. आम्ही नक्कीच तुमच्या गावाचा विकास करू. माझा म्हणण्याचा अर्थ असा आहे की अकलूज झाले भकास, अकलूज झाले भकास, रामभाऊ सातपुतेमुळे नक्कीच होईल या अकलूजचा विकास.
भाजपचा खरा विकास करून दाखवेन. राम सातपुते अकलूजच्या विकासाची जबाबदारी घेत आहेत, तर पालकमंत्री जयाभाऊ यांनी निधीची हमी दिली आहे. त्यामुळे आता माळेवाडीकरांना खऱ्या अर्थाने विकास पाहायला मिळेल असे एकतपुरे यांनी सांगितले.